नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग अकरा, अध्याय चौथा, आत्मस्थितीची दिव्यता. जनक उवाच, हन्तात्मज्ञस्य धीरस्य खेलतो भोगलीलया नहि संसारवाहिकैर्मूढैः सह समानता. श्लोक पहिला. अष्टावक्र मुनी महाराजांना प्रणाम असो. अत्यंत नम्रपणे आपले चरणी मी माझी चित्तदशा निवेदित करू इच्छितो. महाराज, खरोखर जो आत्मज्ञानी आहे आणि आताच आपण वर्णन केल्याप्रमाणे धीर म्हणजे निंदास्तुती, सुखदुःख, उच्च नीच इत्यादी कोणत्याही स्थितीमध्ये केवळ आत्मरतच जो राहतो, ज्याला कामविकार मुळीच त्रास देत नाही अथवा मोक्षातल्या निर्गुण एकाकी स्थिती आणि मृत्यू यांचे भयही ज्याला कधी आत्मस्थितीतून बाहेर ओढू शकत नाही, तो जरी प्रारब्धवशात भोगांमध्ये क्रीडा करत आहे असं दिसलं तरी संसाराचा बोजा वाहून नेणारे अजाण पशु आणि हा धीर यांच्यात कोणतीही समानता कदापि असणं शक्यच नाही. यत्पदं प्रेप्सवो दीनाः शक्राद्याः सर्वदेवताः अहो तत्र स्थितो योगी न हर्षम् उपगच्छति. श्लोक दुसरा. अहो, हे संसारासक्त जन तर अशा केविलवाण्या चित्तदशेत असतात ज्याच्यामध्ये एकीकडे ते ममत्वाची, विकारांची, अहम भावनेची प्रचंड ओझी वाहून वाहून मरतात, तरी त्या ओझ्यांचीच कांक्षा करतात. त्याच बेडीत, त्याच तुरुंगात अडकण्यासाठी उत्सुक असतात आणि तसतशी कर्म करून आणि त्याच वासना धरून आपले स्वरूपाविषयीचे अज्ञान अधिक घट्ट करून जन्मोजन्मींचे ढोरपणच नक्की करून घेत असतात. आणि हा आत्मरत धीर योगी तर इतक्या उच्च अखंडानंद पदवीत स्थित असतो, ज्याची प्राप्ती होण्यासाठी इंद्रादी मोठमोठे देवही लाळ घोटत असतात. पण ते पद प्राप्त होऊनही हा योगी कधीही उद्धट गर्विष्ठ तर होत नाहीच, पण साधा ह्या जगातला मान मरातबही त्याला नको असतो. आत्मानंदाच्या नद्या त्याच्या हृदय गुंफेतून धो धो वाहत येत असतात, पण बाह्यतः अगदी साधंसुधं प्रारब्ध प्राप्त व्यवहार आणि ते देखील कोणत्याच रागादी प्रेरणेने होत नसल्यामुळे पाण्यावर ओढलेल्या रेषेसारखे उमटले काय आणि संपले काय असे सहज होऊन जातात, कोणताही ठसा ठेवून न जाता. तज्ञ तज्ञस्य पुण्यपापाभ्यां स्पर्शोऽयंतर्न जायते. न ह्याकाशस्य धूमेन दृश्यमानापि संगतिः. आता तो अगदी आकाशासारखाच झालेला असतो. शांत, निस्पंद, निर्गुण, निराकार, एकाकी तरी सर्व व्याप्त आणि अत्यंत अलिप्त. धुराच्या किंवा ढगांच्या शेकडो आकृती आकाशात उमटताना दिसतात, <clears throat> पण त्यातली एक रेषही त्या आकाशाला कधीही स्पर्शू शकत नाही. आकाशाच्या पोकळीत चतुर्दश ब्रह्मांड नांदत असतात, पण त्यांचं त्याला भानही नसतं, ओझं तर नसतंच नसतं. असाच अत्यंत असंग राहून हा धीर योगी या जगात वावरत असतो. त्याला पुण्यही ओढत नाही आणि पापही खंत देऊ शकत नाही, कारण ते सारे भेद ज्या व्यवहारात मानले जातात तो व्यवहार त्या असंग असंग महात्म्याच्या लेखी नाहीच, किंवा दिसलाच तरी ते शुद्ध बुद्ध अनंत शांत असे एकमात्र आत्मतत्वाचेच एक रूप असते. आत्मैवेदं जगत्सर्वं ज्ञातं येन महात्मना यदृच्छया वर्तमानं तं निषेद्धुं क्षमेत काः. या जगात दिसणारी, भासणारी, श्रुत, अधीत वा प्रत्ययगत प्रत्येक गोष्ट म्हणजे केवळ आत्मसागराचीच असंख्य स्फुरणं आहेत, हे इतकं दृढ साक्षात्करण झालेल्या त्या महात्म्याची कोणतीही सहज स्फुरित वृत्ती, कृती किंवा स्थिती निषेधार्ह असूच शकत नाही. आब्रह्मस्तंभ पर्यन्ते भूतग्रामे चतुर्विधे विज्ञस्यैव हि सामर्थ्यम इच्छानिच्छा विवर्जने. कारण या विश्वात नांदणाऱ्या ब्रह्मदेवापासून किडामुंगी अथवा अगदी गवताच्या काडीपर्यंतच्या चारही प्रकारच्या योनींमध्ये फक्त हा ज्ञानी धीर महात्मा एकटाच अशा उत्तुंग चित्तदशेचा स्वामी असतो, ज्या चित्तातून इच्छाही समूळ नष्ट झाली आणि द्वेषही निपटून गेला, गायब झाला, नामशेष झाला आणि विशुद्ध चिन्मात्र स्फुरणलीलाच ज्यात उरली.
आत्मानं अद्वयं कश्चित् जानाति जगदीश्वरं यद्वेत्ति तत्स कुरुते न भयं तस्य कुत्रचित्. हा असा धीर महात्मा फार फार विरळाच एखादा असतो, जो या जगाचे ईशितृतत्व, जे आत्मतत्व, त्याच्याशी स्वतःच्या हृदयात किंवा या संपूर्ण विश्वात सतत ऐक्यच अनुभवतो. जो स्वतःच ते जगदीश स्वरूप होऊन जगत असतो आणि आत्मज्ञानाची परिपक्व बोधात परिणिती झालेली असल्याने आणि भय, इच्छा यांना पूर्ण जिंकून अत्यंत संसिद्ध दशेत त्याचे चित्त आत्मसाम्राज्यानुभवच सतत घेत असल्यामुळे त्याला जे वाटते, जे जाणवते, प्रतीत होते ते करणे आणि तेच करणे एवढं सहजच त्याच्याकडून घडते. रागद्वेषांच्या प्रेरणांमधून सामान्य मलिन चित्त माणसांकडून घडणाऱ्या कृती अत्यल्प दृष्टीतून घडत असतात आणि त्यांचे उद्दिष्ट आणि फळ ही मर्यादित आणि स्वप्निक असते. त्यातून व्यावहारिक सुखदुःख आणि एक अज्ञानजन्य व्यवहार एवढंच निर्माण होत असतं, ज्याच्या भोवती सतत एक मालिन्याचं वेष्टन असतं. या उलट या धीर महात्म्याने आता काहीही केलं तरी त्याची प्रेरणा त्याच्या ज्ञानी दशेतून निरीह निर्भय आत्मैक्य दशेतून उमटणारी साक्षात प्रणवासारखी, वेदमाता गायत्रीसारखी किंवा सुरनदी गंगेच्या स्रोतासारखी दिव्य, आगळी वेगळी, धीर गंभीर, मालिन्यरहित आणि परमतत्व स्पृष्टच असल्यामुळे तो सदैव अत्यंत निर्भयपणे सागरावर खेळणाऱ्या तरंगासारखा विचरत असतो. जणू हे विश्व म्हणजे त्या चित्तरंगाला उमटण्यासाठी, बागडण्यासाठी आणि वावरून विलीन होण्यासाठी पसरलेला चैतन्याचा महोदधीच असतो, जिथे फक्त ज्ञानाचे, निर्भयतेचे, विशुद्ध चित्तदशेचे ऐश्वर आणि मांगल्यच उसळत असते आणि त्यामुळे त्याचा व्यवहार हा परतत्वाने जगाला दाखवलेला आनंदलीला विलास असतो. क्वचित कुणाला ते जाणण्याची दृष्टी असली तरच त्याला तो ओळखता येतो. म्हणून तर हा एखादाच कोणीतरी ज्ञानी महामुनी ह्या जगात असूनही जगाला मात्र अज्ञातच राहतो. इति चतुर्थोऽध्यायः. हरिः ओम. या भागात इथेच थांबूया. नमस्कार.